ना ताई?
हा हा.
काय अजून काय म्हटलं, कुठला गाव? एक जोरात बोला थोडस, व्हिडिओ मध्ये दाखवते, ऐकवते.
मोहन अकोलकर, बारामती. अहो, मला चार्जिंगच नाही.
आज नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ आहे, नक्की शेअर पण करा, नक्की शेवटपर्यंत बघा. महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि कोमलताईंबद्दल व्हिडिओ आहे. तर प्लीज, आज खूप गंभीर अवस्थेत कोमलताई आहेत आणि आपण सर्व बघत आहेत, स्वतःच्या पाय नाही म्हणजे पायावर त्यांचं जे पायावर ते सरकत होते ते सुद्धा पाय त्यांचे आता काम करणं झालेत. आता जेवढी थंडीत त्यांनी आता स्ट्रगल चालू आहे. नवीन बघणाऱ्यांना प्लीज बघा. आणि कोमलताईंचं चॅनलचं नाव आहे कोमल बनसोडे. तुम्ही सर्च केला यूट्यूबला तर ताईंचा चॅनल येऊन जाईल. तर आज मी चॅनल त्या ताईंचबद्दल ताईंबद्दल सर्व माहिती देणार आहे. प्लीज हा व्हिडिओ शेअर पण करा आणि सर्वांना खूप गरजेचं आहे. एक व्यक्ती जर पायावर अकरा ते बारा वर्ष झालं, त्यांच्या दोन्ही पाय असून पण नसल्यासारखं आहे. सगळ्या डॉक्टरांनी उत्तरं आजपर्यंत दिलेले की तुम्ही कुठंही इलाज तुमचा होणार नाही आणि तुम्ही स्वतःच्या पायावर कधीच उभा राहणार नाही. ते आज जर स्वप्न एका डॉक्टरांनी जबाबदारी घेतली, शंभरपैकी शंभर हे दिले त्यांना की तुम्ही उभा राहणार, तर किती आनंदाची गोष्ट आहे त्यांच्यासाठी पण आपल्यासाठी पण. आणि ते डॉक्टरांनी त्यांना हे दिलेलं आहे, पर म्हणजे शंभर पे पिलू धीरेश जा, तरी त्यांना सांगितलं आहे की आम्ही गॅरंटी घेतो, तुम्ही तुमच्या पायावर उभा राहणार. तर आजपर्यंत बारा वर्ष झालं ताई स्वतःच्या पायावर सरकून, आता ते पायसुद्धा फोल्ड होत होते, ते पायसुद्धा फोल्ड होईना झाले एवढे. आता हे तीन दोन तीन महिने झाले एवढे स्ट्रगल करते कोमलताई. तर डॉक्टरांनी आता उत्तरं दिलेत. आता कुठला डॉक्टर, ताईंना फोन करते, कोमलताईला पण उचलना झालेत, काय करावं काय कळना झालंय. चला, ती म्हणत नाहीत का देवा माणसाच्या रूपातच देव असतो, तसंच रुपाली ताईंच्या रूपातच कोमलताईंना देव भेटले. प्रत्येक जागी गेल्या कोमलताई तर सगळीकडं त्यांना उत्तर असे भेटले की तुमचा इलाज होणार नाही, तुमचा इलाज नाही होणार. कोमलताईला कॉल करते पण हे होतंय. तर चला आज कोमलताईंबद्दल बोलू. तर प्लीज त्यांची आय डीचं मी पिन पण करीन, त्यांच्या चॅनलवर जाऊन त्यांचे सर्व व्हिडिओ बघा आणि ताईला प्लीज सपोर्ट करा आणि मदत करा. कोमलताईचं कोमलताईचं कॉल करते पण एक मिनिट. बारामती हो का कोमलताई फोनवरच आहे, बडी मुश्किलनं उचललेलं आहे ताईंना. आणि चला आता बारामती ना ताई?
हा हा.
काय अजून काय म्हटलं, कुठला गाव? एक जोरात बोला थोडस, व्हिडिओ मध्ये दाखवते, ऐकवते.
मोहन अकोलकर बारामती. अहो, मला चार्जिंगच नाही.
अच्छा, रोहन रोहन
रोहन अकोलकर, बारामती.
अच्छा, रोहन अकोलकर, बारामती.
हा.
चला, ठीक आहे, ठीक आहे. हा, काळजी घ्या. चला, बाय बाय.
Bye bye.
तर चला, हे कोमलताई होत्या कॉलवर. तर बडी मुश्किल ना आता होत चालली तर, कारण चार्जिंग नाही मोबाईलमध्ये. आराम करते, गोळी खाऊन अशी झोप लागायला लागली, उठणं झालेत. आणि दाजी बिचारे काम सोडून, आता मला सांगा, घरात असं काही झालं की कोणाला जाऊ वाटतंय का कामाला? नाही. तर दाजींना, ताईंना आहेत ना, कोमलताईला दाजींनाच न्यावं लागतंय बाथरूमला आणि कुठं टॉयलेटला आलं, आपलं बाथरूमला लागलं या आंघोळीला म्हणा, कुठं काय म्हणा, कसल्या जागी दाजींना न्यावं लागतंय. कारण जे पाय असे थोडेफार फोल्ड व्हायचे ना सरकताना, ते पण पाय असे झालेत, सुजून असे झालेत, खालच्या साईडला पूर्ण कुजलेत. ताई ह बसाई ना, शीट एवढी दुखते ना, ते मज म्हणजे पर्सनली जे गोष्टी आहेत ना, एक बहीण बहिणीला शेअर करते या एक मैत्रीण असते, खूप जवळच्या मैत्रिणीला शेअर करते, आपण खूप मानतो, तसं आम्ही एकमेकीला दोघी शेअर करतो. तर जे बसण्याची जागा तुम्ही सांगू शकता, विचार करू शकता, आपण आपण करू शकतो सर्व, की जी कुठेही जायचं म्हटलं की घासून घासून कंबर परत जी घासते, त्या जाग्यावर प्रेशर पडतो, ते जागा किती दुखत असेल. तर ताईंची सीट खूप दुखत आहे, खूप पेन होतं आणि आता सांगू शकत नाही असे असे शब्द, म्हणजे त्यांच्याबरोबर असं असं घडतंय. तर ह्यासाठी सर्वांची मदत हवी आहे, जेव्हा जे आपल्याला इच्छा होईल तशी. तर दाजी आता कामाला नाहीत, सर्व ताईंचं बघावं लागतं. घरात काय केल्याशिवाय खाण्याला नाही, म्हणजे रिक्षा चालवणं नाही, बंद आहे. आता डॉक्टरांनी अं, दिलेलं आहे की तुम्ही तुमच्या पायावर उभं राहणार आहे, असे उत्तर दिलेत. मग किती आनंदाची गोष्ट आहे, पण त्याच्यासाठी लागणार आहे पैसा. आजपर्यंत कोमलताईंनी कुठ- कधीच आपल्याकडून मदत मागितलेली नाही. तर कोमलताईंनी आज अं, स्वतःहून म्हणले, जयश्री ताई, मला मदत हवी आहे. तर मी पण तुमच्याकडून म्हणते की मी आजपर्यंत बोलली नाही, पण कोमलताईंबद्दल तुमच्याकडून मी मदत मागते. तर चला, जेवढ्याला जेवढं आपल्याला होतंय, पाच दहा वीस रुपयानं जर मदत सर्वांनी थोडी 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 केली तर खूप होईल. तर कोमलताईंनी मला पाठवलेलं आहे, त्यांच्या कम्युनिटी पोस्ट या त्यांची लाईव्ह बघू शकता तुम्ही. तर युनो युनो आहे, एस बी आय युनो. ताईंचं मी कम्युनिटी पोस्ट करते आणि इथं पण क- देते. युनो आहे, अं, एक मिनिट, युनो आहे, तर एस बी आयचा आहे. तर अं, मी तुम्हाला कम्युनिटी टाकते, तर ताईंना प्लीज मदत करा. मी इथं पण देते, तर इथून तुम्ही बघू शकता आणि चेक करू शकता. आणि कोमलताईंची I D पण मी माझ्या चॅनलवर पिन करू शक करते त्यांची. मग तुम्ही आय डीमध्ये जावा, कम्युनिटी पोस्ट बघा, त्यांचे लाईव्ह, त्यांचे व्हिडिओ. मग तुम्ही स्वतःला हे करा, कन म्हणजे विश्वास हे करा की माझं काही नाही ह्याच्यात, ठीक आहे, मी माग मदत मागते. आपण सर्वांनी थोडी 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 सर्वांनी मदत केली तर एखाद्याचं जी घर जीवन जे आपल्यासारखं जगत नव्हतं, ते ते स्वतःच्या पायावर उभं राहील. तर चला, दाजी पण काय कामाला नाही, डॉक्टरांनी खूप मोठा खर्च आहे, मग कुठून आणणार, कुठून करणार? एक आणि एक दोघांनी मदत केल्यालाच पण मदत त्यांना एव- होणार नाही, कारण एवढं त्यांचा खर्च आहे. तर आता सर्व पण यूट्यूबर इथं तिथं छोटा चॅनल, मोठे चॅनलवाले पण व्हिडिओ बनवायला लागले. तर प्लीज माझ्याकडून पण अशीच विनंती आहे, सर्वांनी व्हिडिओ टाकले, एक दोन चार असे वाढत जातील, म्हणजे पब्लिकपर्यंत पोचण्यात. मग सर्वांचं जे पण व्हिडिओ बघतील, त्यांची हालत बघून सर्वांनी थोडी थोडी आपले आपण सर्वांनी थोडं थोडं पुढे येऊन जर मदत केली तर खूप मोठी मदत होऊन जाईल. तर चला, असं नाही की कुणाला जबरदस्ती आहे, आ, कुणाला अशी नाही, आपली इच्छा अनुसार वीस पाच वीस दहा रुपयानं जरी केलं तरी खूप आहे. त्यांचं महिन्याचा खर्च आहे. आता प्रत्येक आठवड्याला दोन वर्ष जायचं आहे. तर गा आता का नाही माहीची शाळा आहे, अ, त्या जाऊन बारामती, आता विसरून जाईन म्हणून मी म्हणते, बारामतीला जाऊन राहण्या राहणार होत्या, पण माहीची आता परीक्षा आहे फायनल, ताई मी फायनल परीक्षा करून कुठंतरी माहीला माझ्या आईकडं सोडून मी जाऊन तिथंच राहणार आहे. तर बारामतीकरांना मी म्हणते, तिथं कोण माझे व्हिडिओ बघत असाला तर प्लीज कोमलताई तिथं आता प्रत्येक आठवड्याला येते तेली, प्रत्येक आठवड्याला तुम्हाला भेटल, तुम्ही जावा, थोडी मदत करा, या तुम्ही भेटा. हा ओसर सारखं भेटणं तुम्हाला आपली जी बघा कोमलताईला इच्छा होती ना भेटायचं, मला भेटायचं, ती स्वतःहून बारामतीच्या बारामतीपर्यंत पोचत आहे. तर बारामतीमध्ये जे पण आहे, तर कोमलताई माझं तर भाग्यात नाही, मी खूप लांब राहते, त्यामुळं ना मी तर पोचू शकत नाही. ती बारामतीमध्ये आहेत, त्यांना मी हात जोडून विनंती करते, तुम्ही या आणि ताईंना भेटून जावं, त्यांना पण बरं वाटेल. तुमच्या आसपास हे हॉस्पिटल आहे तर ओळखीचं आहे, तर त्या तिथं रुपाली ताई आहेत, मला माहीत आहे ताई खूप त्या म्हणत होत्या कोमलताई की मी बहीण मान मला बहीण मानली ताई, मला खूप आनंद झाला. तर रुपाली ताईच्याच रूपात आता देव भेटला अशा खूप कोमलताई बोलत होत्या रुपालीताई तुमच्याबद्दल. तर रुपालीताईंना सुद्धा हात जोडून विनंती आहे, कोमलताईंवर लक्ष द्या ताई. आणि बारामतीमध्ये जे पण आहेत माझ्या बहीण, मा मावश्या, माझा परिवार यूट्यूबमधला, तर प्लीज कोमलताईला भेटा आणि त्यांना मोटिवेट करा. तर चला आपण बोलू आता हे माहीला सोडणार आणि दोन महिन्यात दोन महिन्यानंतर जाऊन तिथंच भाड्यानं राहणार आहेत कोमलताई बारामतीमध्ये, कारण खूप मोठा इथून जाणं येणं खूप खर्च आहे. प्रत्येक आठवड्याला आता कोमलताईला डॉक्टरपाशी जाणार जावं लागणार आहे. तर आता कोमलताईने मेन मुद्द्याची गोष्ट हे सांगितली, ताई मला आतून मोठे छोटे यूट्यूबरचे मी नाव घेऊ शकत नाही, पण राग मानू नका, माझं पण कुणाशी भांडण नाही, कुणावर वाद विवाद नाही, कुणावर राग नाही. तर जसं कोमलताई सुद्धा, कोमलताईंचं तर कुणावर भांडण नाही, कुणाच्या अधोमध्ये नाही, कुणाबद्दल काही नाही. तर सर्वांनी हात पुढे या आणि कोमलताईला मदत करा. तर कोमलताई बोलल्या, ताई मला कॉल आला ह्याचा त्याचा नाव नाही मी व्हिडिओमध्ये घेऊ शकत, पण पब्लिकला कुठेही लपत नाही, पब्लिकला कळतं की कोण गेलं होतं, कोण व्हिडिओ बनवतंय, कोण लाईव्हमध्ये नाव घेते, कोण कोमलताईला फोन केला असेल. कोमलताई स्वतःहून व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये बोलतील, तर ऐका. तर कोमलताईला असे यूट्यूबर बहिणी भाऊ असे फोन करायला लागले, ताई आम्ही आहे, तू काळजी नको करूस. तर मला खूप आनंद झाला, चला कोणतरी असं पुढं होऊन या लागले, ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि किती म्हटलं तरी टेन्शन येते ना, एवढं मोठं पाय मी चाललंय समोर, आता मिस्टरांना काम नाही, खायचं काय, इलाज कशी करू, खूप मोठं हे आहे. एक दोन माणसाची मदतीची ह्याच्यावर होणार नाही उपचार, एवढं मोठं उपचार आहे की खर्च पण खूप आहे. मी सगळं काढून डिटेल घेतलेलं आहे कोमलताईकडून की किती येईल ताई, किती खर्च आहे आठवड्याचा, सगळं खूप मोठं आहे, बोलू शकत नाही एवढं आहे. त्यासाठी ना यूट्यूबवर ज्यांनी ज्यांनी फोन केले त्यांना पण मनापासून धन्यवाद आहे. तसेच मोटिवेट करा. कोमलताईंचा ज्या ज्या ज्याकडून नंबर आहे तर त्यांनी करायचा. आणि मी काय म्हणते, भांडणं भांडणं यूट्यूबवर आपले साईडला ठेवा, साईडला ठेवा. आणि अशा वेळी ना सर्वांनी पुढं जर थोडं थोडं येऊन मदत केली, खूप काय होईल, एखाद्याचं जीवन चांगलं होईल. एखाद्याची आई ती मुलगी तडपते की दुसऱ्यासारखी माझी आई फिरावी. आणि जो मिस्टर एवढे ते दाजी एवढे चांगले आहेत ना, मी काय सांगू शकत नाही. एक दोन दिवस आपण जर आजारी पडलो तर आपले मिस्टर बोलतात काय झालंय तुझं, काय चाललेलं आहे दोन तीन दिवसापासून. ते बारा वर्षापासून झेलतेत कोमलताईंना. आणि कोमलताईला झेलल्यासारखं नाही, कोमलताई स्वतः आहेत तशा, पण दोन दिवसातच नवरा आपला थकून जातो की काय तुझं चाललंय. तर बारा वर्ष झालं बायको जाग्यावर आहे, नुसतं घसरूनच करते, तरी पण बिचारा कधी चेहऱ्यावर अशी नाराजगी दा दाखवत नाही, इतकं आनंदीन दाखवते. आता एवढं मोठं इतकं तितकं एवढं हॉस्पिटलमध्ये दाखवलं, एवढा पैसा गेलाय, तरी डॉक्टरांनी उत्तरे दिलेत तर नाही होणार तुमचा इलाज, कुठेही करा. आणि आता जे उत्तर भेटले तुम्ही होणार शंभर टक्के चांगलं होणार आणि तुमच्या पाया उभं राहणार, तरी त्यांनी स्टँड घेतलं की चला माझ्या बायकोला डॉक्टरांनी असं उत्तर दिले तर मी कुठेही काय करून माझ्या बायकोला दाखवावं. तर काहीच नाही, कुठंच काय नाही पैसे, पण हिंमत आहे ना की करावं, काहीतरी इच्छा आहे ना की माझ्या बायकोला ठीक करावं. तसेच एका मुलीला माझी आई बरी व्हावी तर आपल्याला पण वाटतं का नाही आपली बहीण थोडीशी फिरावी. जर स्वतःच्या पायावर कोमलताई उभा राहिल्या ना, सर्वांना कसं वाटेल, चला पुनर्जन्मच आहे म्हणायचं ते, माहितीये का. त्यासाठी सर्वांचे दुवा आणि मदतीची खूप गरज आहे. तर कोमलताई ना आता प्रत्येक आठवड्याला जाते, कुठली तारीख आहे ते तुम्हाला सांगल. बारामतीमध्ये जाणार डेली, हॉस्पिटलचं नाव तुम्ही ताईंच्याच तोंडून ऐकलं तर मी काय म्हणते, स्कॅनर कम्युनिटी पोस्टला टाकते, माझ्या शेजारी पण टाकते आणि तुम्ही चेक करू शकता. कोमलताईंच्या चॅनलवर जाऊन बघून तिथं जाऊन तुम्ही करू शकता. जेवढं होईल तेवढी मदत करा कोमलताईंना, पैशाची खूप गरज आहे ताईंना. आजपर्यंत त्यांनी मदत मागितली नव्हती पण आज मागते. तर भांडणं भांडणं यूट्यूबच्या आपल्या साईडला ठेवा, म्हणजे जे जे पण असं काय आहे, आमचा विवाद तर कुणाबद्दल कुणावर नाही, राग नाही, कुणावर काही नाही, तो साईडला ठेवून का नाही एखाद्याची मदत होत असेल तर लय चांगलं आहे. आणि ते काय सदैव असतं, कुणाबद्दल हो का आपण बोलू शकत नाही, ती का का भांडते, ती का भांडते, कोण का भांडते, पण आपण बोलू शकत नाही की कशाचा चाललाय काय चाललाय, तसला वाद थोडं साईडला. अशा जर वेळी जर आपण सर्वांनी, आपलं महाराष्ट्र खूप दयाळू आहे, त्यासाठी मी इकडं फिरते, मला माहीत आहे महाराष्ट्र किती दयाळू आहे. तर ह्या टायमाला सर्वांनी आपण पुढं होऊन थोडी थोडी मदत केली तर खूप मोठी मदत होईल. एखाद्याचं जीवन सुधारलं की किती आनंद होतो. जशी राजश्रीला मदत केली, सर्वांचं आम्ही बोलतो ना, आणि राजश्रीला मदत केली ती आत्तापर्यंत आम्ही झेलत आहे, आम्ही एवढं केलं तसं केलं, तर राजश्री ह्या दुनियात नाही ती ऐकायला, पण आम्ही ऐकतोय, आम्हाला वाटतं, पण राजश्री नाही मेन. मग त्याला ती काय बोललं तरी आम्ही ऐकून घेऊ, राजश्री स्वतःला नाही, पण आता कोमलताई आहे, उद्या बरे झाले तरी तुम्ही कुणी मदत केली तरी, जसं आम्हाला दहा वेळा काढून सारखं इथं तिथं ऐकवतेत, कमेंट करतेत ना, तसं नका कोमलताईला करू. जे मदत केले ना ती स्वतः जगू द्या, म्हणजे चांगल्या होणार सगळ्यांच्या दुवा आशीर्वादाने, प्रेरणा प्रेमाने, आणि जे डॉक्टराची दुवा आहे, डॉक्टराचं जे इलाज आहे त्यानं होणार. पण जी मदत केली परत काढून कुणी दाखवू नये, हेच हात जोडून विनंती आहे. कारण माणूस खचून जातं, परत जे उठलंय ना तो माणूस सुद्धा धाडशीनं मी नाही असं म्हणजे जगण्याची इच्छा, म्हणजे जी पण काही आपल्या शरीरात हे आलंय ना ते सुद्धा इच्छा होऊ शकत नाही, असं होतंय. तर मी तेच म्हणते, ट्रोल ह्याच्यावर काय नाही आणि कुणी असं काय नाही, जबरदस्ती नाही, जेवढी होती तेवढीच मदत करा, ठीक आहे. माझ्या म्हणण्याचा उद्देश दुसरीकडे नेऊ नका, मनाला वाईट वाटून घेऊ नका. मी फक्त आणि फक्त एक बहीण म्हणून बहिणीसाठी मदत मागत आहे. तर तुम्ही पण एक मुलगी ताईची, कोमलताई तुमची मुलगी आणि तुमची बहीणच म्हणून तुम्ही पण पुढे या आणि मदत करा, ठीक आहे. तर चला, मी चुकली असेल कुठे तर मला माफ करा, कुणालाही मन दुखवण्याचा माझा काही उद्देश नाही. तर एका मुलीची आई आणि एका म्हणजे दाजींची, म्हणजे एका व्यक्तीची पत्नी जर आपल्यासारखं सुखाने नॉर्मल जगू शकते, त्याच्यासाठी जर आपल्याला थोडं थोडं करावं लागतंय तर नक्कीच करायला पाहिजे. आणि मला माहीत आहे आपलं महाराष्ट्र खूप दयाळू महान आहे, तर या सर्व आणि सर्व मदत करा. आणि छोटे मोठे यूट्यूबर जेवढे पण आहेत त्यांनी प्लीज ताईंसाठी व्हिडिओ बनवा, आपल्या you viewer आहेत ना पब्लिक, त्यांना समजवा. आणि ताईचा जो हे आहे ना you know, तो तुम्ही स्कॅनर कम्युनिटी तुमच्या व्हिडिओमध्ये टाका आणि काय मदत होईल तेवढी करतील तुमचे पण पब्लिक, मग त्यांची तेवढीच मदत होऊन जाईल. तर चला, बार बार मी रिपीट का करते जयू असं म्हणून मनाला लावून घेऊ नका, कारण वेळच अशी आहे. ताई खूप झिजायला लागलेत, खूप त्रास होतोय त्यांना, बाथरूमला बसता येईना, फोल्ड करता येईना. ते जगतेत ना, ते कुणालाही आयुष्यात असलं भेटू नये, हेच देवाला माझी प्रार्थना असणार आहे. तर चला, काळजी घ्या. सर्वांच्या घरात आनंदी सुख हेच राहो, हेच विनंती असणार आहे. तर धन्यवाद.